नाट्यगृह तातडीने बंद करण्यात आलं होतं. आज माननीय भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष व डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण साहेब व आम्ही आज सावित्रीबाई फुले नाट्यगृहाची पाहणी केली. त्याची टेंडर प्रोसिजर आज पूर्ण झालेली आहे आणि येत्या आठवड्याभरामध्ये कामाला सुरुवात होणार आहे. म्हणून आज प्रदेशाध्यक्ष साहेब साहेबांनी आज नाट्यगृहाची पाहणी केलेली आहे. बारा कोटीचं हे टेंडर आहे दुरुस्तीचं, ज्याच्यामध्ये साडेसात कोटी इलेक्ट्रिकचं काम असणार आहे आणि पाच कोटी रुपयाचं सिव्हिल वर्क असणार आहे. या दुरुस्तीच्या कामामध्ये पूर्ण नाट्यगृहाचं आन इंटिरियर पूर्ण नवीन करण्यात येणार आहे. त्याचबरोबर एक्सटिरियरचं काम देखील प्रदेशाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली लवकरच आपण करणार आहोत. आणि डोंबिवलीकरांना नाट्यगृह डोंबिवलीकरांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे, म्हणून लवकरात लवकर येत्या सहा महिन्यामध्ये नाट्यगृहाचं काम पूर्ण होऊन लोकांच्या सेवेमध्ये हे नाट्यगृह जावं यासाठी आज आम्ही पाहणी केलेली आहे आणि लवकरच याच्या कामाला सुरुवात होईल, ही माहिती आज पत्रकारांना.